प्रेक्षक हो, नमस्कार. विश्लेषण कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे जुन्नर तालुक्यातील वाढत्या बिबट्यांची संख्या. जुन्नर तालुक्यातील बहुतांश भागात सध्या मोठ्या प्रमाणात बिबट्याची दहशत पाहायला मिळत आहे. असा एकही दिवस नाही की बिबट्या दिसला नाही. रोजच कुठे ना कुठे बिबट्या दिसला, माणसावर हल्ला केला अशा रोजच्या बातम्या ऐकायला मिळत आहेत. यावर वन विभाग आणि प्रशासन यांच्या कामकाजावर मात्र शंका उपस्थित होत आहेत. कारण तालुक्यातील नाही म्हटलं तरी आतापर्यंत मोठ्या प्रमाणात जनावरे व आता तर माणसांवर देखील हल्ले होण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यात लहान मुलं व मोठ्या व्यक्तींवर जीवघेणे हल्ले झालेत तर काही बळी गेलेत. त्यानंतर मात्र लोकांचा प्रक्षोभ झाला की प्रशासन जागा होतं. त्यानंतर उपाय शोधले जातात. त्यावर निर्णय घेईपर्यंत दुसरी घटना घडते आणि मग प्रशासन लोकांचा रोष पाहून पिंजरे लावतात. त्यात वाघ भेटला की घेऊन जातात. असं कितीतरी ठिकाणी सुरूच आहे. वाघाची पैदास मोठ्या प्रमाणात झाली असून प्रत्येक ठिकाणी वन विभागाने त्यांचे लोक पहाऱ्यासाठी ठेवावी आणि पिंजरे लावावेत. तालुक्यात डोंगर रांगा भरपूर आहेत, लपण मोठ्या प्रमाणात आहे. मात्र अशीही काही ठिकाणे आहेत तिथे वन विभागाचे कर्मचारी नेमलेत, मात्र ते तिथेच जेव्हा एखादी घटना घडते तेव्हाच जातात. मग मात्र प्रश्न असा पडतो की नेमकं प्रशासन करताय काय? प्रत्येक ठिकाणी वाघाची भीती आहे. त्यातही काही ठिकाणी पिंजरे लावले जातात तर काही ठिकाणी तर मोठी भीती असून तिथे पिंजरे लावले नाहीत. मग लोकांचे रोजचे मरण हे प्रशासन डोळे झाक करून पाहत आहे का, असा प्रश्न आमच्यापुढे पडतो आहे. यावर योग्य निर्णय घ्यावा अशीच माफक अपेक्षा.